ए दीपक खा पटापटा
हो कांदा एक पाहिजे होता रे
तुला म्हणलं ना कांदा
कांदा टमाटो चिरला असतो का आपण मी भारी झाला असतो बेत आपला
हा हम्म
अरे बंडा इथं बसलाय व्हय.
मस्त झाला. हा
काय चाललंय
काय काय चाललंय म्हणजे फुकट नाही आणलं पैसे देऊन आणले ते हा.
कर मग नाही नाही असू दे मला काय म्हणायचं बंडा बरं का अरे आपल्याला गावात जायचं होतं चपेला गावात चपेला जायचं होतं.
हा बोल ना बोल ना कुठं जायचं होतं मग जाऊ की मग चहा प्यायला त्याला काय हम्म हम्म परतूनच आणलंय हा
होय. काय फरसान आणलाय होय? घेऊ दे थोडा
नाही राहू दे इकत आणले ते
त्याचं लक्षच फुकट खाण्यावर असते रे
अरे तसं नाही काय आहे माहित आहे का लगा आपण जेव्हा भावातलं दोस्त लागा अरे अक्षरशः जेव्हा आपण कुस्त्या खेळत होतो तेव्हा लागा एका लंगटात घास खाल्लाय आपण अरे आपण लंगटात भाकरी बांधून येत नव्हतो का हा, मग तेव्हा मी नव्हतो का तुम्हाला लागा मा- लागा भाकरी बिकरी देत म्हणून
हा. हो काय भात तसं म्हण की मग हा, काय काय हम्म काय घेऊ दे की वाईट कधी कधी रुपयाचा चहा पाडलाच का रे?
नव घेऊ दे की ते म्हणले की आजच्या पाऊस नाही कुठं म्हणले राव येडा अरे मरणाचा चहा पाऊस तो आज
हा? अगं. गप हातीला घेऊन जाशील आणि दुसऱ्याच कुणाची पट्टी पाडशील तू तू काय स्वतः पदरच्या कधी तारणार नाही खाणार नाही म्हणजे हे करणार नाही हा? हा सांग
अरे मलाच बीर भरायला होतं एवढ्या वेळेस
बरं जाऊ पण मी काय म्हणतो
उठे उठतो का नाही रे हम्म.
एक दी जाऊ दे एवढं न का?
थोडं
हुक, हुक, हुक. आ, आ. आ.
आण
थांब, एक मिनिट असं नाही ऐकणार रे थांब. हा, हा, हा. नाही आलंय फुकटचं खायला
अरे फुकट खाऊच आहे दिसलं खायला पळत येते त्याला कसा वास जाते काय माहित नाही पण खायच्या टायमाला नक्की टपकणार
मग काय माहिती काय माहिती नाही रे.
खावा पडो याच्याकडं का पोट फुगलं असतं
जाऊ द्या आपण थोडं खाली टाकू
त्याच्या नावाने ते अजून एक टाकून खाली ठेव पाच पावली कर.
हम्म.
जायला माझ्या नादाला लागलं ते काय तुम्हाला धावतोच वागानो कसं असतं ते माझा बी इसका नाही तुमची मस्ती जी रावली का नाही तर माझं बी नाव फिरवून ठेवा कुशाल लागा खूप लात घातली माझ्या मोडला बिडला असतं तर काय केलं असतं
ए, अरे एवढं का तन तन करतोय
अय दादा अव मला का नाही एक जणाचा माझंच उतरवायचं आज आज काय बी होऊ द्या मग अहो कुशालराव माझ्या राव बसाय जाग्यावर लाथ हाणली एवढूशा पन्नास रुपयाच्या फरसाण्यासाठी हा?
हा? काय झालं असं का खाली खाली परसण्यासाठी
अक्कल बी करा काय फरसाण्यासाठी मारले तडा तडा राव एक चापड हाणली माग खूप दोन लाता घातले ते
दहा रुपये पण फरसाण्यासाठी राव
आबरू नाबरू काढले मला आज त्याचा माझं जिरवायचं आहे बांड्या आणि दिप्या काय गरज आहे का मी म्हणतो दोन घास खाल्ला असता तर काय असं काय अं, हा?
कोण होतो कोण बर ऐक की
दादा पुरी घरी आहे का
पुरी घरी आहे त्या जा तुझं काय असेल ते काम करून घे पण लय भांडणाच्या भानगडीत पडू नका कारण आचारसंहिता लागलेले आहे. मी माझं काम करायला चाललोय
नाही नाही पुरी घरी आहे ना तुम्ही काळजीच करणार का ह्यांचा माज कसा उतरावा ना मला चांगलं माहीत आहे फक्त पुरीला फोन करून सांगा मी येणार आहे म्हणून
आहेत घरी हम्म. हम्म, मी चालू असतो पण मला आहे महत्वाचं काम
हा. बर तुम्ही जावा मी जातो घरी हाय द्या पुरी चालतंय जावा
हा जाऊ का मी इकडं हम्म, हम्म.
अं, ह्याला ह्यांना दाखव तुझी का आता
अगं रुपये ढकल की
अगं बाया ढकलते की किती ढकलू
मला कॉलेजला जायचंय हे घेऊन
तुला गाडी चालू करता येत नाही आणि कॉलेजला जायचं बाई गाडी घेऊन मग काय वा गाडी कॉलेजला जायचंय म्हणते
मग काय वा म्हणजे मला जायचंय
अय, थांब, थांब. हा, सोने राजा भाऊची वाटत गाठ पडली होती चल की घरी काम आहे फाटकीर दोन मिनिटं
हा मग काय ए नाही मला स्कूटी शिकायची
हा ग तुझी स्कूटी अग दोन हजार रुपयाची एमटी घेऊन आली भांगारवाल्या कुठून म्हणे माझी स्कूटी चल घरी ती मला बघून दे
कुठे ए नाही
आला का ते की
का मला माहिती तर नास काय आमचं बघूला बिगुला ऐकल्या
अग नाही बाया इक तुला वाटलं तर थोड्या वेळानं मी ही तुझी काय म्हणले ना
स्कूटी
स्कूटी
स्कूटी आहे बाबा हाय स्कूटी तर स्कूटी तुला देतो थोड्या वेळानं चालू करून पण चल घरी मला बघून दे.
नाही आम्हाला स्कूटी शिकायची जातो
आला का शिकवतो की मी मला येते चांगली स्कूटी ती की मला बघ
नको बाबा आम्हाला पाडशील नको
अगं माझं पाय टेकतो ते मी खांद्यावर घेऊन लागा चार गाव हिंडवून आणली की तुझ्या स्कूटीला आणि मी पांढरं
माझं पण टाकत आहे
अरे हक्काला टाइमपास करतोय तो
ए जा बाबा चपली नाही मी
लगा काय बिघडली काय मी काय बोललो का तू नुसतं बघून दे म्हणले चिपलीची भाषा काय करते तू
मग आम्हाला स्कूटी शिकायची ना मध्ये मध्ये कशाला येतोय
पुरीचा मेंदू काय गुडघ्यात असतो काय बरं एमईटी ला स्कूटी एमईटी ला स्कूटी म्हणते ते बर ऐक की
पोरांचा असतो गुडघ्यात.
काय?
अ, अ, बर ह्या पोरीला दोन मिनिटं मी मी ढकलू लागतो
हे मी नाही येणार तुझ्यासोबत मी नाही येणार मला माहितीये तू कसं आहे
नाही नाही नाही
तुम्ही बघूला देणारच नाही का
नाही देणार.
नाही
अगे देऊ नको कोणाचं बी उचलून आणीन मी
अरे आम्हाला माहितीये तू पहिल्यापासूनच चोरटा हाय
जा जा तुझी स्कूटी नको जा रे.
ए ढकल रुपये ए, इतकं जमत नाही
अरे पडशील किती
रुपये ढकल.
अगं ए तुझी स्कूटी चालू होती का?
जायला आमच्या घरी काय बोगणी नाही तीच होय कुशाला काय एकानं पेकाडात लाता घातल्या तर एक म्हणती चिपली ना हाणीन ए बाहुला बी दाखवतो की आता परत दार तो उघडच आहे पुणे कुठे गेली पुणे ए पुणे अग बाहेर येते का आईला ही बायको एक अशी नशिबाला आली थांब मी झालो आत.
हाय लागा काय करते तू?
काय
सदा ना कदा त्या मोबाईल वर टोचून हाणत हायच का तू इथं?
मग नको का बघायला मोबाईल?
काय बघाय चाललंय? माझा झाला मॅटर मोठा.
का हो काय
अपमान केला माझा फरसाण्यासाठी.
कोणी
कुणी? बंड्या बुरट.
हा.
हा लका त्याला काय काय म्हणून खाया घातलं नाही मी. आणि लका एवढू एवढूशा फरसाण्यासाठी माझ्या पार माग पेकारात लात घातली त्यानं.
म्हणजे फरशण्यासाठी तुम्हाला मारलं होय?
मारलंय मला, बदला घ्यायचा आहे मला.
आता कसा बदला घेणार?
आपल्याकडे बोगण आहे का? बोगण बोगुल.
हो हाय की.
बोगुल दे मला एक.
आता भगोल्याचं काय करायचंय?
आंघोळ करायची आहे का? काय तुला करायचंय, काय करायचंय आणि काय नाही ते म्हणलंय फटकीरनं द्यायचं.
अहो तुम्ही भगोला मागताय म्हणजे नक्कीच तुम्ही कुणाला तरी मुंड्यावर पाडला असाल.
कशाला मुंड्यावर पाड, इथं मला मुनगुट्यावर पाडायची वेळ आली आणि आता कशाला कोणाला मुनगुट्यावर पाडीन मी? दे म्हणले की द्यायचं मोरच रान हाणाय ना मग आपल्याला इथं राग मग.
हाय की. कुठं गेलं बघ
दे बादल्या दे दे बादल्या घाल तू पेकाडात माझ्या.
अहो, इकडं हाय का बघत होती हे काय इकडं आहे? हा हा. बस का एवढं?
नाही गाव जेवण घालायचं बस झालं एवढंच. बघ आता ही बोगणं घेऊन किती मोठी करामत करतो ती, तू फक्त बघत राहा.
मी पण येऊ का बघाय?
चल की चल.
अहो म्हणजे अजून
अग कुठं नवरा निघाला गेले की मी येऊ का, मी येऊ का, यावंच लागतं काय माग?
मला करमत नाही की हो.
होय आता कसं करमत होतं टोचून हाना त्या मोबाईल मध्ये.
ते आता झालं स्विच ऑफ, आता काय करू?
बस तशीच बोंबलत, काय नको करू.
उरलं सुरलं मला घेऊन यायचं.
हो येतोय घेऊन.
कवा आहे ते?
हम्म फोन कोणाचा आहे तुला?
त्याचाच फोन आहे.
कोणाचा?
आताच गेले ते मोठ्याचा फोन आहे बघ.
नाही, थांब.
उचल.
अरे त्याला अक्कल बिक्कल अक्कल बिक्कल आहे का नाही थांब.
चार पाच शिवाय टाक चांगल्या. अरे अकल नाही लाज बी नाही.
हॅलो
हॅलो बंडा.
हा.
अरे कुठं आहे?
कुठे? अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? इथं फरसाना खायला लागलोय, तुला आताच हाकलून दिलंय, तुला सांगतोय. ही किती बी फोन केले तुला एक घास भेटणार नाही फरसाणचा, आधी सांगायला लागलोय.
अरे फारसाण्याचा जाळ होऊन ते तिकडं.
हा. हा.
लय मोठी शिकार गावली या.
काय म्हणतोस?
हो तर.
कुठे आहे शिकार?
अरे काय आता मी तुमच्यापासून येत होतो का नाही, वाटून मला लय मोठी शिकार गावली लागा, एकट्याला ऐका नाही मला कशीच.
हा. आयला राव. बरं थांब थांब, आलोच आलोच थांब हा.
दाबून धरली लवकर या.
बरं बरं आलोच आलो हं. ए रुपया चल शिकार गावलेली आहे मोठी चल
काय? अरे काय पण म्हणत असेल खातो थांब मग हे घेतो मी
नाही चल, चल. ए, ए, अरे शिकार सोडून निघातो का चल
कशी येते काय माहिती आता धरली.
काय रे काय काय
अरे लय मोठी शिकार गावली याच्या खाली थांब, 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 उ-
काय दाखव बरं हा.
उघड ना उघड ना.
अरे उचलू नको थांब की गडबड करू नको धर इथं पॅक पॅक धर काय करायचं ह्याला आता हातान गावून का गावून हातान गा-
हा. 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 हा? गावन गावन हातानी
खालून धरू का
नको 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 गेली म्हणजे काय करतो एक काम करतो मी मी काय करतो घरी जातो जाळ घेऊन येतो
हा. हा.
तसं करतो का
डायरेक्ट जाय आणि डालायची आणि बघू राज्यात वरचीवर उचलायचं काय वाटतंय
आय बरोबर शिकार पळून नाही गेली पाहिजे
हो
हे तर दाबून धरतो हालून देऊ नको कसलेच दिप्या
बरं दाब, हो हो हो
मी येऊ का सोबत
नको नको तू येऊ कशाला येतो का एक बंडबा मग मला असला मग नाट लावलं की मग राग येतो मग
आ, काय रे तो
नाही बरं ठीक आहे राहतो
तू धर की ना गप
हा
होय
पळून बिळून गेल्यावर मग एकट्याला आवरणार राखायला शिकार काय बारकी आहे व्हय.
मग? अ, मोठी काय
अरे किती मोठं नियोजन हो. गाव जेवण किती आहे.
हा
ह्याच्यात
बिघडल्यागत मग बिघडल्यागत करत जाऊ नको
नाही नाही असं असं मोठी असं शिकार काय
हा का
शिकार लय मोठे हे बघ हालचाल करायची नाही.
हा
हलतंय हलतंय थोडं हलतंय
हाल हलू दे हलू दे हलू दे दाबून धरू वरडून देऊ नको आता आणखीन चार जण गोळा होते ना वाट्याला भरती बंडा हालचाल करू नका दाबून धरा मी लगेच जातो जाळे घेऊन येतो तर तुम्ही हाल नका ना कुठं
हा ए, थांब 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 थांब. हा. हा हा बरोबर आहे हा. हा. लवकर ये पटकीने हा हा
नाही नाही
हा?
हा हा जा जा घरी येऊन घेऊन या हा हा
जाऊ का मी घरून घेऊन येतो तुम्ही हालचाल करून देऊ नका फक्त
लवकर या
तिकडं कुठं पळाला घरी ए
हो. थांब की बाबा आलो माघारी लगेच
बर बर ये
भांडा नक्की काय असेल याच्यामध्ये
हा? शिकार आहे मोठी लटण हा.
बघू का वाकून
ए गप्प थांब त्या जाळाना गेले किती
मला काय दम निघा नाही रे
थांब हा चला कंटिन्यू करताय पुढं हा चला तिकडे एक्झिट घेतो हा
हम्म.
आईला दिप्या आईला लय वाढून झालं राव ही जाऊन बसले हित काढून लागत नाही जाळं आणायला घरी येऊन
हा म्हणूनच म्हणतोय मी बघ काय ते हा
एक काम करू आता मला काय दम निघत नाही एक मी आहे ना भग्न उचलितो तू खालून आहे ना असं गपकीने धरायचं हा?
जा हा उचल हा.
ब- बर का सोडायची नाही हे बघ हा हे बघ एक दोन तीन धर धर धर.
ए सुट्टी वय शिकार हा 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 हा.
कुठे
कुठे रे बंडा शिकार
अरे शिकार कुठे आहे?
मी तेच विचारतो शिकार कुठे मागात म्हणलं तू उचलू दे
त्याच्या आईला राव या मोठ्याच्या त्या मोठ्याची फाशीला बरं डबल आपल्याला
अरे दरवेळेच फसवतोय तुला नको नाद लागू म्हणून हजार वेळा सांगतोय त्याच्या मी तुला
काय त्याच्या आईला वराव पण मला माहिती ते कुठे गेले ते तो फक्त माझ्यासोबत चल हा?
बर चल
ए ताते बघ ना राहू दे मरू दे इकडे चल तू
ए, जायला गावात निविजनाचा बादशाह म्हणते मला आणि माझ्या नादाला लागतो ते होय. हा? एका घासासाठी का माझ्या बुडावला आता हाणल्या बंडबानं आता कसं वकाल मिटावलं तुमचं हो हा? पन्नास रुपयाचा फरसाना आणि त्यासाठी होय हम्म या- आता येतो नको माझ्याकडं एक गाज इकडे जेवण असेल ना एक घास
चल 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 चल
म्हणलं ना तो हे फुकटा असा खाता यार तुला अक्कल नाही म्हणलं
आ!
फुकट्या हा होय रे ए,
आ!
ए, दे दे फरसान
ए, गेटी फरसाची बाजूला हा?
आ!
शिकार गावली का शिकार कुठे शिकार गावली थांबेला यांनी
अरे यानं लय खाल्लं
आ, आ.
खाल्ली का शिकार हा कुठं बोलतो का आम्हाला होय रे
आर शिकार खरं होती आईच्या रक्ता शपथ तुझ्या शिकार तिथं होती आ- आर थांब आय
म्हणजे माझ्या ताच्या रक्त शपथ खातो होय उठ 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 हा?
हाण हाण म्हणा हाण तू
होय. तू तू आ, तू खाऊ नको थांब थांब
आ.
तू हाण
तू अरे
आरला का खरला का तुझ्या होणाऱ्या बायको शपथ घेऊन सांगतो शिकार होती तिथं.
बंडा बायको मारली ती
ए अरे माझी बायको मारली तुझ्या तर आईला तुझ्या उठ.
बंडा बायको मारली आण आण तू आण.
आईला थांब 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 ए, थांब थांब तू आईला.